काल लागलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये देशपातळीवर भाजपला मोठा धक्का बसला आहे, तर Maharashtra त सत्ताधारी महायुतीचा दारुण पराभव झाला. या पराभवानंतर Maharashtra तील महायुतीमधील घटक पक्षांमधून आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली. याची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून झाली असून बारामतीत सुनेत्रा पवार यांच्या झालेल्या पराभवानंतर अमोल मिटकरी यांनी भाजप आणि शिंदे गटावर आरोप केला आहे. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांना केवळ अजितदादांची मतं मिळाली, मात्र त्यांना भाजप आणि शिंदे गटाची मते ट्रान्सफर झाली नाहीत, असा दावा मिटकरी यांनी केला. अमोल मिटकरी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना अजित पवार गटाच्या झालेल्या पराभवाबाबत म्हणाले, असे निकाल लागतील अशी अपेक्षा आम्हाला नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला फार कमी वेळ भेटला. कमी वेळात आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण जो कौल जनतेने दिला तो आम्ही विनम्रपणे मान्य केला. दरम्यान शिंदे आणि भाजपची मतं हवी तशी ट्रान्सफर न झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची केवळ एकच जागा निवडून आली का, असे विचारले असता अमोल मिटकरी म्हणाले, साहजिक आहे, आम्हाला तसं वाटायला शंकेला वाव आहे. आमच्या चार उमेदवार रिंगणात होते. नाशिकची जागा भेटली तर छगन भुजबळ तिथून लढून निवडून आले असते अशी आम्हाला अपेक्षा होती. परभणीचे राजेश विटकर यांची जागा सक्षमपणे आली असती. गडचिरोलीमध्ये धर्मराव बाबा यांची जागा आली असती. तसेच धाराशिवच्या जागेवरही वेळेवर तिकीट मिळाले नाही. हे सगळे समीकरण पाहिले तर असे लक्षात येते की एकंदर Maharashtra मध्ये महायुतीमधील पक्षांना राष्ट्रवादी काँग्रेसला फायदा झाला आहे. मात्र त्या दोघांचा फायदा व्हायचाच असता तर बारामतीमध्ये आमचा पराभव झाला नसता. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचेही कौतुक केले. काल लागलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांमुळे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला फार मोठी झळाळी लाभली आहे, कारण मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर सगळे सोडून गेल्यानंतर राखेतून विश्व उभं करता येतं हे त्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे त्यांचं नेतृत्व हे मान्य करावंच लागेल असे अमोल मिटकरी यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.